भ्रष्टाचाराचा कळस आणि कंत्राटदाराची मुजोरी. फुलंब्री तालुक्यातील लालवनमधून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. जिथं सामान्यांच्या हक्काचं समाज मंदिर उभं राहतंय, तिथं चक्क निकृष्ट दर्जाच्या कामाचा खेळ मांडला गेलाय. लालवण येथील शेतवस्तीत समाज मंदिराचं काम सुरू आहे, पण हे काम आहे की मृत्यूचा सापळा असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कॉलममध्ये चक्क दगडी कच वापरून बांधकामाचा पायाच कमकुवत केला जातोय. जेव्हा स्थानिक जागरूक ग्रामस्थांनी कंत्राटदार जाधव यांना जाब विचारला तेव्हा उत्तर काय मिळालं, तर काम असंच असतं, तुम्हाला काही कळत नाही. एवढ्यावरच हा कंत्राटदार थांबला नाही, तर त्यानं चक्क ग्रामस्थांना धमकवण्याची हिंमत केली आहे. सरकारी पैसा काय तुमच्या बापाचा आहे का, असा सवाल आता संतप्त ग्रामस्थ विचारत आहेत. कंत्राटदार जाधव साहेब, लक्षात ठेवा, ही लोकशाही आहे. जनतेच्या पैशावर डल्ला मारून जर तुम्ही निकृष्ट काम करणार असाल आणि वरून दादागिरी करणार असाल तर जनता शांत बसणार नाही. या कामाची चौकशी होणार की नाही, संबंधित विभाग या मुजोर कंत्राटदारावर कारवाई करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
नमस्कार, शिवशाही न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज लालवण या गावामध्ये एक दलित वस्ती या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ते एक समाज मंदिरचं या ठिकाणी काम चालू आहे. तर यांचं सांगणं आहे की हे जे कच आहे, कचच्या जागेवर वाळू वापरायला पाहिजे, तरी त्या ठिकाणी कॉलम जे आहेत ते कचनंच भरलेले आहे. तर आपण ते तिथले जे स्थानिक आहे आपण त्यांच्यासंग जाणून घेऊ की काय त्यांनी कसं वापर केला. या पुढे नाव सांगा आपलं.
सीताराम दगडू बनसोडे.
हां, तर बनसोडे, तर काय वाटतं बाबा, कसं काम झालं आहे? काय गड्ड्यामध्ये कच वापरलं का काय पुढे?
हे कस आणि खडी आणि सिमेंट बस एवढं वापरलं त्यांना.
बर, वाळूचं काही?
वाळून आणली नाही.
बर, तर कोणी बोलले की त्यांना ते काय हे का?
नाही, मीच बोललो त्याला, मीच बोललो. मी आलो हे ग्रेट म्हणलं ते हे माड्या ढसाळत्या उंबऱ्याला माडी ढसाळली तर आम्हीच माणसं बाया काढायला होतो, ह्यो बी होता.
हां हां,
ते हे नका करू नाही म्हणे, लोखंड बनतं म्हणे येतं, असे बोलायला लागले ते.
बर, असं असं, बर. तर काय याच्यावर आता तुम्ही काय काम का सध्या त्यांना वॉर्निंग दिली, बंद केलं का काय? काय बंद नाही केलं, त्यांच्याच मनानं चालू आहे समजा.
नाही नाही, बंद नाही केलं, त्याच्या चालूच होतं मग ते. हा, त्याच्याच मनानं.
तर कच आता कॉलम तर भरले अर्धे, आता कसं वाटतं तुम्हाला, ते टिकल का बिल्डिंग?
हा, आता काय सांगा याचं टिकतं का ना टिकतं.
बर,
त्यानं वाळूच वापरली नाही, आणलीच नाही. ती कस आणला याचा दगडाचा आणि खडी वापरली.
बर,
तरी म्या म्हणलं उमऱ्याला माढी पडली होती, म्हणलं ये मी बी त्या कामाला होतो, तर असे कुठ्याने करू नका.
हां,
नाही म्हणे असंच चालतं.
बर. तर हे बाजूला आपले एक बनसोडे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आता ही तुम्ही जी जागा दिली तर कशी दिली, काय
कशी दे दान म्हणून दे.
म्हणजे दान दिले.
हा हा.
मग तुम्हाला वाटत नाही की बुवा हे काम चांगलं करून घ्यायला पाहिजे कॉल?
नाही नाही, सांगितलं ना मी. मी सांगितलं, म्हणलं वाळू आणा म्हणलं, त्याचं काम चालू घे.
बरं, तर या कॉलममध्ये काय सोलिंग वगैरे मोठाले दगडं टाकले का नुसतं कसं केलं?
ते टाकेल नाही, ते तसंच आहे ते.
तसंच केलं समजा, टाकलं नाही.
नाही.
यांचं म्हणणं आहे या कॉलममध्ये बी काही टाकलं नाही, सोलिंग नाही, काही नाही.
हां.
तर मजबूत मध्ये सिमेंट कसं आहे, घालून का टाकलं, कोल्डच टाकलं होतं
नाही, काही कोरडं कालून काही कालून कालून असं.
असं बसड म्हणजे कसं पण.
हा, मी म्हणतो पातळ करा.
नाही, कालून टाकलं. हा, यांचं म्हणणं होतं पण त्याला चांगलं कालवा, पण त्यांनी तसंच कोल्ड सिमेंट काही असं तसं करून दिलं दाबून आणि दिली माती लुटून.
हा, कोरडं काही तसं काही तसं टाकले, पाट्या पडू पडू, हा माती लुटून दिली.
तर अशा पद्धतीने या लालवनचं दलित वस्तीचं काम हे होत आहे. आणि हे सर्व या ठिकाणी आपल्याला जे तिथले स्थानिक नागरिक जे आहे ते हे सांगतात की बाबा हे काम निष्कृत दर्जाचं होऊ लागलं आणि त्याच्यामध्ये वाळूच्या जागी कच वापरू लागले. तर अधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालावं. इंजिनियर जे असतील याच्या संबंधित इंजिनियर यांनीसुद्धा यामध्ये लक्ष घालून नसता हे काम बंद पाडण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.